प्रकाश वेटेकर यांची प्रकाश इंडस्ट्रीज ही कंपनी एक संघर्ष आणि यशाची गोष्ट आहे. I T आयमध्ये शिक्षण घेतल्यानंतर प्रकाश यांनी चाकण एम I D सीमध्ये दोन वर्ष काम केलं. त्या काळात त्यांच्या लक्षात आलं की औद्योगिक क्षेत्रात आणि प्लॉटिंग साईट्स आणि ग्रामीण भागात जाळी म्हणजेच मेशची मोठी मागणी आहे. त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की आपलं काहीतरी सुरू करावं, म्हणून त्यांनी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. साधारणपणे दहा वर्षापूर्वी त्यांनी प्रकाश इंडस्ट्रीजची स्थापना केली. त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे जाळी बनवणं आणि जाळी बनवण्यासाठी अत्याधुनिक मशीन बनवणं. सुरुवातीला केवळ जाळी बनवली जात होती, पण त्यानंतर त्यांनी जाळी बनवण्याची मशीन तयार करण्याचीही दिशा घेतली. त्यांना याची ओळख असणारा एक महत्त्वाचा मुद्दा होता ग्राहकांच्या आवश्यकता आणि विशिष्ट आकारांच्या जाळीची मागणी. त्यांची उत्पादन प्रक्रिया साधी आहे आणि अत्याधुनिकही आहे. कच्चा माल म्हणजेच वायर मशीन्समध्ये ठेवला जातो आणि मशीन स्वयंचलितपणे जाळी तयार करतात. ग्राहकांच्या गरजेनुसार वेगवेगळ्या आकारांची जाळी तयार केली जाते. आज त्यांचा ग्राहक आधार एक हजारहूनही अधिक आहे आणि त्यांच्या मशनी आफ्रिका, बांगलादेश, फिलिपिन्स सारख्या देशात निर्यात होतात. त्यांची यशस्वी कंपनी आज किमान एक दशकापासून बाजारात एक मजबूत प्रतिष्ठा निर्माण करत आहे. आणि अशाच यश संपादन करणाऱ्या उद्योजकांसाठी आहे आपली सिरीज मराठी उद्योजक.